बैलपोळा हा सण महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सण आहे, जो बैलांनी शेतीत केलेल्या मेहनतीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. बैलपोळा हा सण ग्रामीण जीवनात बैलांचे महत्त्व अधोरेखित करून शेतकरी आणि त्यांच्या समाजातील बंध दृढ करतो. आज दिनांक दोन सप्टेंबर रोजी बैलपोळ्यानिमित्त नाशिक येथील नाशिक मध्यवर्ती कारागृहात पोळा सण उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी नाशिक सेंट्रल जेल अर्थातच कारागृहातील शिक्षा भोगत असणाऱ्या कैदींनी पोळा हा सण उत्साहात साजरा केला. कारागृहातील कैदींनी बैलपोळानिमित्त बैलांना विश्रांती देण्यासाठी आणि त्यांचा सन्मान करण्यासाठी त्यांना उत्साही कपड्यांनी सजवले. त्यांची शिंगेही रंगवली गेली आणि त्यांची पूजा करण्यात आली. त्यानंतर कैदींनी बैलपोळानिमित्त मिरवणूक काढली. या मिरवणुकीत अधिकाऱ्यांनी सहभाग घेतला होता. तसेच या पोळा सणानिमित्त कारागृह अधीक्षक अरुणा मुगुटराव, उपअधीक्षक सचिन चिकणे, वरिष्ठ तुरुंग अधिकारी संतोष खारतोडे, तुरुंग अधिकारी डी बी बेडवाल, सीता हांडे आदी जण उपस्थित होते. एबी न्यूजसाठी विवेक कडवे, नाशिक.